नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण अशा ठिकाणी आलोत, आपण ट्रॉफ्या पाहू शकताय. त्या दोन तीन प्रकारच्या ट्रॉफ्या आहेत, तीन चार ट्रॉफ्या आहेत. ट्रॉफ्या कधी मिळतात? ज्यावेळेस आपण काहीतरी करून दाखवतो. असंच आपण पाहू शकता पाठीमागे असा चांगला असा देखावा या ठिकाणी बनवलेला आहे. आपण ओळखू शकताय, हा सिद्धेश्वर मंदिराचा देखावा आहे, जो की सोलापूरमध्ये आपण सिद्धेश्वर मंदिर आहे. तर नाव सांगा आणि तुमचा थोडासा परिचय द्या सर.
माझं नाव नीलकंठ सिद्धलिंग हिरेमठ. माझं शिक्षण बी ए मध्ये झालेलं आहे आणि गेले तीस वर्षापासून आम्ही वेगवेगळे प्रतिवर्षी वेगवेगळे देखावे सादर करतो. त्या देखाव्याचा पहिल्यांदा अभ्यास करतो. न्यूजपेपरला किंवा मीडियाच्या माध्यमातून आम्हाला जी काय माहिती मिळते त्याची गोळा करून आम्ही त्याची एक साधारणतः एक पंधरा दिवस आधी एक तयारी करतो की हा देखावा आपण यावर्षी सादर करूया, की हा यावर्षीचा योग्य ठरेल. आणि ह्या पद्धतीने प्रतिवर्षी आम्ही जसं करत आलो तसं प्रत्येक वर्षी पहिला, दुसरा, तिसरा म्हणजे एक ते तीन मध्ये आम्ही फिक्स म्हणजे आम्हाला बक्षीस किंवा ट्रॉफीमध्ये आम्ही असतो.
तुम्ही अं, दरवर्षी हा देखावा तयार करता म्हणता. अं, सर, तुमचा व्यवसाय सांगा आणि तुम्हाला आवड कशी निर्माण झाली याची थोडंसं माहिती सांगा लोकांना.
याची आवड अशी झाली होती की लोकमत मध्ये असंच एक वेळेस स्पर्धा भरवण्यात आली होती सोलापूरला आणि स्पर्धा भरवल्यानंतर मग मी त्यांना फोन केला आणि त्यांनी म्हटले की तुम्ही जर देखावा सादर करणार असाल तर आम्ही तुम्हाला म्हणजे इन्व्हॉल्व करून घेऊ. असं म्हटल्यानंतर मी एक देखावा सादर केला होता. तो पहिला माझा देखावा होता तो म्हणजे की कपिलधार म्हणून, की जो बीड जिल्ह्यामध्ये कपिलधार म्हणून जे आहे तिथला मन्मथ स्वामींचा मी पहिल्यांदा सादर केला आणि त्या ह्याला मला प्रथम क्रमांक मिळाला सोलापूर जिल्ह्यामधून लोकमतमधून.
त्याची ट्रॉफी ही आहे.
हो.
आपण पाहिलं की अं, पेपरमध्ये त्यांनी पाहिलं आणि त्यांना थोडीशी आवड वाटली. त्यांचा पेशा इलेक्ट्रिक दुकान आहे त्यांचं, त्यांना थोडीशी आवड निर्माण झाली. त्यांच्यानंतर त्यांना बक्षीस देखील पहिलं प्राथमिक मिळालं. त्याच्या- त्याच्यानंतर आपण आता आतापर्यंत कोणते कोणते देखावे बनवले आणि कशा कशा प्रकारचे होते?
यानंतर मी शिवखडा बनवला की जिथे मन्मथ स्वामींनी पहिले अनुष्ठान केले ते भूम तालुक्यामध्ये आहे. त्यानंतरचा मी केला तो म्हणजे की सौताडा केला, त्यालाही ट्रॉफी मिळाली. त्यानंतर शिवखड्यालाही मिळाली. त्याचबरोबर जे आपले लिंगायत समाजाचे संस्थापक किंवा काय म्हणता येईल की आपण लिंगायत समाजाचे जनक म्हणून मानलं जातो ते महात्मा बसवेश्वर यांची जी समाधी आहे कुडल संघ इथे ते आलमटीपाशी आहे, तर त्याचाही देखावा केला. त्याही वेळेस आम्हाला पहिला म्हणजे बक्षीस मिळालं. त्याही वेळेस तर काही वेळेस आम्हाला ट्रॉफी मिळाल्या, काही वेळेस आम्हाला एक एक ग्रॅमचं गंटन म्हणा, एक ग्रॅमचं मंगळसूत्र म्हणा किंवा अशा काही स्वरूपात पण बक्षीस आम्हाला काही मिळत गेले आतापर्यंत. साधारणतः जवळजवळ सव्वीस ते सत्तावीस वर्ष होत आलेत आम्ही की वेगवेगळं देखावा सादर करतो आहोत.
पाहिलं की ह्यांना बऱ्यापैकी चांगली आवड आहे. आपण पाहू शकता की ह्यांनी घरामध्येच हा देखावा बनवलेला आहे आणि दरवर्षी ह्यांची अं, वेगवेगळ्या देखावा बनवण्याची यांची एक प्रथा आहे किंवा त्यांना आवड निर्माण झाल्यामुळे ते वेगवेगळ्या प्रकारचे बनवतात. आपल्या आज या वर्षी त्यांनी दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी अं, जे सोलापूरचं देवस्थान आहे सिद्धेश्वर मंदिर, त्याचा हुबेहूब असा त्यांनी देखावा या ठिकाणी बघितलेला आहे. चला तर मग आपण देखावा पाहूया.
खालून खालून घेऊन ये. खाली खाली होतं.
तुमचा नंबर मी
छान केलं बरं का, मस्त. पुढच्या जरा लवकर सांगा.
सांगतो ना.
तर आपण आता यांच्याकडून पूर्ण अ, देखाव्याची माहिती कशा प्रकारे आहे आणि कशा प्रकारे यांनी बनवलेला आहे, अगदी हुबेहूब पाहू शकता तुम्ही देखावा आहे जो की सिद्धेश्वराला आपण बरेच लोक गेला असाल सोलापूरला, तर आणखी देखील जावा. हुबेहूब असा देखावा प्रयत्न केलेला आहे यांनी, चांगल्या प्रकारे देखाव्यांचा बनवलेला आहे. काका, सुरुवात सांगा की अ, कशा प्रकारे सुरुवात कुठून होती आणि काय काय याचे महत्व आहे.
सोलापूरमध्ये ज्यावेळेस आपण प्रवेशद्वारपाशी जातो त्या ठिकाणी प्रथम आपल्याला पाहायला मिळेल की सिद्धरामेश्वरचा योगदंडाशी जी कुंभाराची कन्या होती तिच्याबरोबर विवाह झाला. कारण शिवयोगी सिद्धरामेश्वर हे योगी पुरुष होते, तर ते तिच्याशी विवाह करू शकत नव्हते. ती त्यांची सेवा करत होती नित्यनेमाने, त्यांचं सर्व काही असेल ते. तर ती सेवा करत असताना ती म्हटली की माझे तुम्ही पती व्हा. ती तयार झाली होती, पण शिवयोगी सिद्धरामेश्वर म्हटले की मी ते करू शकत नाही, पण आता तू खूपच जिद्द करू लागलेस, तू माझी सेवा करते तर ठीक आहे, माझ्या जो हाताखाली जो योगदंड आहे त्या योगदंडाशी तुझा विवाह होईल, असं सांगून त्यांनी काय केलेलं आहे की ह्या ज्या सात काट्या आहेत ती त्या सात काट्या तेव्हापासून निर्माण झाल्या. साधारणतः याला हजार वर्षापूर्वीची इतिहास आहे या पाठीमागे. त्यावेळेस शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी या योगदंडाशी तिचा विवाह केला. म्हणून आपण ऐकतो की संक्रांत गिंक्रांत असे ते जे पा पाच दिवसाचे कार्य चालतात त्यांचे कार्य, त्यातला पहिल्या दिवसाचा जो असतो तो पूजा विधीचा असतो, दुसऱ्या दिवशी असते ते अक्षता सोहळा असते, त्यानंतर किंक्राती दिव किंक्राती दिवशी जे असते ते आपण पाहतो की होम हवन केला जातो, म्हणजे ती लगेच दुसऱ्या दिवशी सती जाते, कारण तिला त्यांनी आदेशच दिला होता की तू थांबायचं नाहीये म्हणून ते लगेच सती जाते. त्यानंतर लगेच म्हणजे हे असं जे आपण पाहतो की होम हवन वगैरे हे ते काही गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत, सोलापूर जिल्ह्यामध्ये होतात हे पाच दिवसाची यात्रेमध्ये. तर अशा पद्धतीने त्यांची यात्रा सुरू होते. या म्हणजे आपल्या इथं जे संक्रांत म्हणतो, संक्रांतीच्या आदल्या दिवशी सिद्धरामेश्वरांचा जन्म झाला म्हणून संक्रांतीपासून पाच दिवसाची यात्रा सिद्ध सोलापूरमध्ये सिद्धरामेश्वरची भरते. आणि याचा अजून एक इतिहास असा आहे की सिद्धरामेश्वरांना चे जे म्हणजे महादेवाची खूप ओढ लागली आणि ही मला की मला महादेव दिसले पाहिजेत म्हणून त्यांनी खूप म्हणजे काय म्हणता येईल की समाधीस्थ होते किंवा तप वगैरे करत होते, पण त्यांना काही महादेव काही दिसे नात म्हणून त्यांनी एक असं ठरवलं, तू जोपर्यंत मला दिसत नाही तोपर्यंत मी तुला सोडणार नाही. मग शेवटी शेवटी म्हणजे महादेव दिसेना गेले म्हणून त्यांनी सोलापूरमधनं एक कावड घेतली आणि जिथे तू मला दिसशील तिथे मी तुझ्या महादेवावरती म्हणजे मी पाणी घालेल असं म्हणून ते श्रीशैल्य मल्लिकार्जुन या ठिकाणी पोहोचले. तिथे गेल्यावरही महादेव त्यांना सापडले नाही, दिसले नाहीत. पण त्यावेळेस एक आकाशवाणी झाली किंवा मी तुम्हाला एक लिंगातून मी तुम्हाला एक दृष्टिक्षेप देईन मी तुम्हाला असं म्हटल्यानंतर तिथे श्रीशैल्याला गेल्यानंतर घाटाच्या एक थोडंसं अंतरावरतीच कमरी कोल्हा म्हणून सरी कानाडीमध्ये नाव आहे ते, तर तिथे कमरी कोल्हा, मग तिथे मल्लिकार्जुन मिळानात गेले म्हणून तिथे त्यांनी म्हणजे थोडक्यात दरीमध्ये उडी मारायचे ठरवलं होतं. तर ती उडी मारत असताना त्यांना शंकरांनी धरलं आणि तिथे दृष्टांत दिला, तू उडी मारू नको, तू माझा खूप म्हणजे भक्त आहेस, तर मी तुला असं म्हणजे जाऊ देणार नाही म्हणून तिथे कमरी कोल्हा म्हणून तो जो तिथे दाखवलेला आहे तो तिथे मल्लिकार्जुनच्या तिथे आहे, ते पाहायला मिळतंय तिथे आपल्याला. तर तो तसा तिथला तो इतिहास आहे. मग तिथून ते परत रिटर्न त्यांना आदेश दिला महादेवानी की तू आता इथे थांबू नको, तर परत एकदा तू सोलापूरलाच जाऊन वास्तव्य कर आणि सर्व काय असेल ते पुढचं तू सोलापूरमध्येच तुझं पूर्ण होईल म्हणून सरी असं इथं सांगण्यात आलं. आणि ते मग पुन्हा सोलापूरमध्येच वास्तव्याला आले. मग त्यानंतर त्यांनी काही दिवसांनी त्यांचे ज्यावेळेस म्हणजे वर्ण ज्यावेळेस आदेश आला त्यावेळेस त्यांनी इथे जिवंत समाधी घेतलेली आहे आतमध्ये, योग योग समाधी म्हणून सरी त्याला नाव आहे. तर ती योग समाधी त्यांनी घेतली आणि तिथे म्हणजे ते वास्तव्यात राहिले तेव्हापासून.
अं, सर्व देखावे तुम्ही आतापर्यंत बनवले आणि ह्या देखाव्याचा देखील तुम्ही इतिहास अगदी चांगल्या पद्धतीने सांगितला. सर्वच देखाव्याचा तुम्हाला एवढा अभ्यास करावा लागत होता का तुम्ही अं, सिद्धेश्वराच्या देवस्थानाचा एवढा अभ्यास केलेला आहे?
नाही नाही, याआधी कुठलाही देखावा निर्माण करायचा असला त्याच्या आधी थोडी तरी पार्श्वभूमी आम्ही पाहत होतो. हा, पण सिद्धरामेश्वरचं जास्त पाहण्यामागे उद्देश एवढाच आहे की थोडक्यात खरं सांगायला म्हणजे की माझं म्हणजे बहीणही माझी तिथंच आहे, मुलगीही तिथंच आहे थोडक्यात, आणि माझं काय म्हणता येईल की सासरवाडी पण तिथंच आहे सोलापूरमध्ये. तर ते ह्या क्षेत्रात असल्यामुळे जरा याची जास्त आणि जास्त माहिती मला त्यांच्याकडनं मिळाली.
पाहिलेत की यांचे पाहुणे रावळे त्या ठिकाणी आहेत. परंतु काका, तुम्ही थोडासा उशीर केला, भरपूर ट्रॉफ्या घेतल्याच्या नंतर तुम्ही हा देखावा सादर केलेला आहे, परंतु चांगला आहे. आपण पाहू शकता की अगदी हुबेहूब या ठिकाणी ट्रॉफिक साठी देखील त्यांनी ठिकाणी जागा ठेवलेली आहे, हे देखील आपण पाहू शकता. अगदी जसं सोलापूरचं मंदिर आहे तसा देखावा त्यांनी सा- सा- साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बघूया ह्या ह्या मंदिराला यांना ट्रॉफी मिळते का. परंतु त्यांनी आतापर्यंत जेवढे मंदिर स्थापन केलेले आहेत त्या सर्वांना त्यांना ट्रॉफी मिळालेल्या आहेत. आपण अ, याला देखील मिळेल अशी आशा करूया. कॅमेरामॅन साहेब, मी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.